नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील शिवाजी शिक्षण संस्था मल्टीपर्पज टेक्निकल हायस्कूल या ठिकाणी प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय पालक मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी संपूर्ण पालक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या भवितव्याकरिता या पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं.
अ, नमस्कार. अ, शिवाजी शिक्षण संस्था आणि मल्टीपर्पज टेक्निकल हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक मी स्वतः संतोष भीमा भारमळ. आमच्या शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक कैलासवासी डॉक्टर अंकुश शंकर गावडे यांची जी विचारधारा होती का अ, सामान्य माणसासाठी शिक्षण आणि शाळा असावी, या हेतूने पालकांना आजच्या बदलत्या जीवनामध्ये काय आवश्यक आहे आणि शाळा सुरू झाल्यानंतर आम्ही एक अ, वेगळा प्रवाह निर्माण केला शिक्षकांच्या आमच्या संस्थेच्या अ, विचारधारेतून का पालकांना शाळा सुरू होतानाच आपण पालक मेळावा घ्यायचा आणि ज्या गोष्टी आजच्या काळामध्ये गरजेच्या आहेत त्या पालकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण पालक जागृत जर झाला तर तो विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवेल किंवा विद्यार्थ्याकडनं ते स्वतःच्या पाल्यामध्ये ते उतरवण्याचा प्रयत्न करत असेल. मग त्याच्यासाठी आमच्या शाळेची वेळ काय आहे, मुलांनी सकाळी शाळेत येताना काय होतं, बऱ्याच वेळा अ, प्रत्येकाची शहरी जीवनामध्ये जीवनपद्धती बदलली गेलेली आहे, त्याच्यामुळे रात्रीचं झोपण्याची वेळ उशिराने झालेली आहे आणि बरेच विद्यार्थी सकाळी उपाशी पोटी येतात, मग त्यांना चक्कर वगैरे येते, वर्गामध्ये पडतात. काल परवा परवाच एक घटना घडली का एका विद्यार्थिनीचा असाच प्रकारे चक्कर आली, वर्गात ती पडली आणि तिचं निधन झालं. अतिशय दुर्दैवी बाब म्हणजे बाब आहे ही. तर अशा वेळेस पालकांनी सजग असणं गरजेचं आहे का आपल्या पाल्याला योग्य वेळेची झोप देणं गरजेचं आहे, त्याला पोषक आहार जो आहे, जे कडधान्य आहे, जे काही पोषक धान्य आहे त्याचा आहार त्याला देणं गरजेचं आहे. शाळेमध्ये पोषण आहार सुरू केलेला आहे तर तो योग्य प्रमाणामध्ये घेणं, विद्यार्थ्यांकडे तो डबा पाठवून देणं गरजेचं आहे. नववी दहावीचे जे विद्यार्थी असतील त्यांना टिफिन देणं गरजेचं आहे किंवा जे काही नवीन शैक्षणिक धोरण आता अ, येत आहे तर त्याच्यामध्ये जे कौशल्यावरती आधारित शिक्षण पद्धती आहे तर ही पद्धती विद्यार्थ्यांमध्ये उतरवण्यासाठी आता आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी पालकांना अगोदर शिक्षण पद्धती माहिती होणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही हा पालक मेळावा आयोजित केला का पालकांना जर आपण जागृत जर केलं मग विद्यार्थ्याची हजेरी असेल, विद्यार्थ्याचा जे काही अभ्यासक्रम असेल, पा- वेळोवेळी पालकांनी शिक्षकांशी संपर्कात राहणं किंवा वे- वेळोवेळी त्याची विद्यार्थ्याची माहिती घेणं गरजेचं आहे का जेणेकरून सोशल मीडियाचा जो प्रादुर्भाव आहे हा आपल्याला कमी करणं गरजेचं आहे. कारण आजचा विद्यार्थी पालक सोशल मीडियामध्ये गुंतलेला आहे, याच्यापासून आपल्याला दूर करायचं आहे. आपल्याला मुलाचं भवितव्य पाहायचं आहे का हा विद्यार्थी जर येणाऱ्या भविष्य काळामध्ये जर उत्तम प्रकारे अनेक कौशल्यांच्या माध्यमातून जर शिकत गेला, जर आमच्याकडे जर पाहिलं तर तांत्रिक आहे, एम सी बी सी विभाग आहे, नववी दहावीला तांत्रिक आहे, मेकॅनिकल इलेक्ट्रिकलचं शिक्षण आमच्याकडे दिलं जातं. त्याच्या व्यतिरिक्त ॲडव्हान्स कोर्सेस आम्ही सुरू केलेले आहेत. M S C I T आहे, संगणकचे विविध प्रकारचे कोर्सेस आहेत. पाचवी ते आठवीपर्यंत आमच्याकडं विविध प्रकारचं संगणक, आमच्या संस्थेचं संगणक कक्ष आहे, त्याच्यामध्ये उत्तम प्रकारचं शिक्षण मुलांना दिलं जातं. म्हणजे याच्यातून विद्यार्थी आपल्याला घडवणं गरजेचं आहे, कारण ही काळाची गरज आहे. कारण शेवटी पालकांना काय आवश्यक आहे, पालक फक्त गुणवत्तेमध्ये पाहतात, आपला गुणवत्तेमध्ये नाही पाहायचं विद्यार्थी, विद्यार्थ्याचं कौशल्य आणि मग त्याच्यामध्ये असणारी गुणवत्ता आपल्याला हे पाहायचं आहे. कारण याच्यातून पालकांना मिळणारं समाधान आहे का जर विद्यार्थी कौशल्यपूरक गुणवत्तेत जर गेला तर तो विद्यार्थी भविष्य काळामध्ये निश्चित उत्तम प्रकारे काय करू शकेल, स्वतःचा संघर्ष स्वतः करू शकेल, येणाऱ्या परिस्थितीवरती मात करू शकेल. म्हणजे असं जर घडलं गेलं तर निश्चित पालकांना त्याचं समाधान आहे आणि हे समाधान आम्हाला पालकांना मिळवून द्यायचं आहे. आणि ही खरी आमची शिक्षण पद्धती आहे. हे विचार आमचे आहेत का सामान्य माणसाच्या मुलाला सुद्धा उत्तम प्रकारचं शिक्षण या संस्थेमधून द्यायचं आहे. ही विचारधारा आमच्या संस्थापकांची होती, जे आत्ताचे जे आमचे ट्रस्टी आहेत त्यांची पण आहे. आमचा शिक्षक वर्ग उत्तम प्रकारे काम करत आहे, शिक्षकेतर कर्मचारी आहेत ते सुद्धा उत्तम प्रकारे साफसफाईचं काम करत आहेत. म्हणजे अशा प्रकारे हे संकुलन चालवत असताना मला मुख्याध्यापक पदाची संधी मिळाली, त्याबद्दल योग्य निर्णय आणि योग्य विद्यार्थी घडवणं ही काळाची गरज आहे. कारण मी पण एक सामान्य शेतकऱ्याचा गरीब माणसाचाच मुलगा आहे आणि मला ही संधी या संस्थेमध्ये मिळाली. याच प्रकारचा विद्यार्थी मला घडवावं ही माझी संकल्पना आहे आणि या संकल्पनेतून विविध प्रकारचे उपक्रम या शैक्षणिक वर्षामध्ये या पालकांच्या पाल्यांसाठी आम्ही राबवणार आहोत आणि त्यासाठी पालकांचं सुद्धा आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. या हेतूने आम्ही काम करत आहोत, काम करत राहणार आहोत आणि विद्यार्थ्याची गुणवत्ता टिकवण्याचे प्रयत्न आम्ही करत आहोत.
बाबा सर, काय सांगाल, हे कितवीचे विद्यार्थी आहेत?
म्हणजे साधारणपणे पाचवी ते बारावी पर्यंतचे विद्यार्थी आहेत. प्लस आमच्याकडे त्याच्यानंतर पुन्हा नाईट कॉलेजमध्ये डिग्रीपर्यंत शिक्षण आहे. म्हणजे आमच्या विद्यार्थ्याला के जी ते पी जी हे शिक्षण एकाच संकुलनात उत्तम प्रकारे दिलं जातं.